नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आज एक मी मीशोवरनं साडी मागवलेली आहे, ती दाखवणार आहे. खूप अप्रतिम अशी साडी आहे, कारण की इंस्टाग्रामवरती खूप असं ते व्हायरल झालेली साडी किंवा खूप चालणारी साडी ज्या बऱ्याच जणी नेसतात आणि त्या साड्या पाहून असं वाटलं की मी पण साडी मागवावी, पण कशी मागवावी हे कळत नव्हतं. तर मीशोवरनं मी जरा सर्च केलं तर खूप छान अशी साडी ती मिळाली मला. तर तीच साडी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी स्वस्त आहे, खूप सुंदर पण कलर आलेला आहे. तर ही पहा, इथे ही अशा प्रकारची साडी आहे, मस्त असे आणि सेम कलर आलेला आहे, काहीच फरक नाहीये. तर ही साडी 565 रुपयाला मला मिळालेली आहे. तुम्ही म्हणजे बाहेर मी जेव्हा इथे आमच्याकडे पण विचारली तेव्हा त्याची किंमत 700 सांगितली, 650ला देणार असं सांगितलं. त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवरती सुद्धा मी एक दोन ठिकाणी पाहिलं तर ते सुद्धा 650 किंवा 700 रुपये किंमत सांगतात. तर मीशोवरनं चांगली किमतीने मला ही मिळालेली आहे, म्हणजे रिझनेबल अशा किमतीमध्ये मिळालेली आहे 565 रुपयाला. तर त्याचं ब्लाऊज तुम्हाला पहिले दाखवते. हा पहा, मस्त असा वाईन कलरचा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर अशी त्याच्यावरती फ्लॉवर डिझाईन आहे, आतमध्ये वर्क पॅटर्नमध्ये म्हणजे टिकली वर्कमध्ये आहे. आणि हा ब्लाऊज जर इथे फुग्याने हात शिवला आणि हे लांब हाताचा शिवला तर खूप छान दिसेल. पहा, कलर सुद्धा खूप सुंदर आहे. ह्यामध्ये कलर चार्ट खूप छान छान आहेत त्याचप्रमाणे. तर ही साडी आलेली आहे मस्तपैकी वाईन कलरची किंवा जामुनी कलरची, अशी मस्त अशी त्याला ह्या आहेत. पहा, खूप सुंदर साडी आहे, कारण की तुम्ही पाहिली असाल अशा प्रकारचे व्हिडिओज किंवा इंस्टाग्रामवरती अशा प्रकारच्या साड्याच तुम्ही पाहिल्या असाल. तर ह्या साड्यांचे कलर्स होते, ब्ल्यू कलर होता, त्याचप्रमाणे रेड कलरचं होतं, परत ऑरेंज कलर होता, त्यानंतर ग्रीन कलरसुद्धा खूप सुंदर कलर होते. तर मला हा कलर जास्त छान वाटला. तुम्हाला कसं वाटली साडी, आवडली का? आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ह्याची मी ID तुम्हाला देणार आहे मीशोची, ज्या मीशोवरनं मी मागवलेली आहे ती नक्की पहा, म्हणजे तुम्हाला जर मागवायची असेल तर नक्की तिथे तुम्हाला मागवता येईल. तर खूप सुंदर अशी साडी आहे, मला खूपच आवडली. त्याचं कापड पण खूप सुंदर आहे आणि मस्त असं कापड आहे आणि शायनिंग सुद्धा मस्त अशी करते. खूप सुंदर वाटणार आहे साडी नेसल्यानंतर. ह्याचा व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे, पण आत्ता तरी मला म्हणजे हा माझा जो ब्लाऊज आहे, गाऊन आहे, या गाऊनचा कलरच ब्लाऊजचा आहे, त्यामुळे तसं तुम्ही म्हटलं तर साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे ही. मी ओपनच करते. ही पहा, ही अशा प्रकारची साडी आपल्याला मिळणार आहे. थोडंसं ब्लाऊजला जर छानपैकी आपण स्टिचिंग केली ना तर ह्या साडीचं लुक खूप सुंदर येईल आणि अगदी कापड एकदम स्मूथ आहे. कुठेही नेसलात, कितीही वेळ नेसलात तरी ती हलकीच्या हलकी आहे आणि छान अशी ही साडी आहे. पहा, आवडली का? अशाच तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन मी माझ्याकडे मी ज्या स्वतःच्या साड्या घेते किंवा मी कुठनं घेते ते तुम्हाला सांगतेच, किंवा पारसमधनं मी ज्या साड्या घेतल्या, पेणमधनं, जोबनमधनं साड्यांचा व्हिडिओ, निकिता साडीचा व्हिडिओ, मी ज्या साड्या घेते त्या तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते. माझ्या इथे ज्या साड्या आहेत किंवा ड्रेस आहेत ते तुम्हाला नक्की त्याचे माझं जे नवीन नवीन कलेक्शन आहेत ते तुम्हाला नक्की दाखवेन. ब्लाऊजचे डिझाईन्स वगैरे ते सुद्धा मी दाखवणार आहेत. किंवा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे family blogs वगैरे पण पाहायला मिळतात. बरेच अशा बाहेर जातो आम्ही किंवा फेस्टिवलचे मेन जे फेस्टिवल्स होतात आमच्याकडे ते सुद्धा तुम्हाला ह्या ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन आहे ती सुद्धा नक्की दाबा. पहा ना.